आजच्या परिपत्रकाचा विषय असा आहे, शाळा मान्यता दर्जावाढ, नवीन वर्ग मान्यता, विविध बोर्डाच्या शाळांना ना हरकत प्रमाणपत्र देणे किंवा अनुदानाचा टप्पा निश्चित करणे, अतिरिक्त तुकडे मंजूर करणे, माध्यम बदल संदर्भातील तपासणी सूचीमध्ये सुधारणा करण्याबाबत. आता हा परिपत्रक निघालेले बघा, तारीख 24 सप्टेंबर 2024ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. याची या ठिकाणी आपण प्रस्तावना पाहूया. शाळांना हरकत प्रमाणपत्र देणे, अनुदानाचा टप्पा निश्चित करणे, अतिरिक्त तुकडी मंजूर, शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबर त्याची सुरक्षा ही शासनाच्या सर्वोच्च प्राथमिकता आहे. याकरता शासनाने विविध उपाययोजना आखल्या आल्या आहेत. अलीकडील काळातील शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने घडलेल्या अनुचित घटनांच्या पार्श्वभूमीवर शासनाकडे विविध शैक्षणिक संस्थांकडून प्राप्त होणाऱ्या शाळा मान्यता दर्जावाढ, नवीन वर्ग मान्यता, विविध बोर्डाच्या करणे, माध्यम बदल संदर्भातील तपासणी सूचीमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तपासणी सूचीमध्ये त्यांनी सुधारणा केलेली ती तपासणी सूची कोणकोणते तेही आपण यामध्ये पाहणार आहोत. आता आपल्याला शासन निर्णय काय सांगतो ते पाहूया. राज्यातील सर्व शैक्षणिक संस्थांनी शासनाकडे शाळा मान्यता दर्जावाढ, नवीन वर्ग मान्यता, विविध बोर्डाच्या शाळांना ना हरकत प्रमाणपत्र देणे, अनुदानाचा टप्पा निश्चित करणे, अतिरिक्त तुकडी मंजूर करणे, माध्यम बदल इत्यादी बाबत सादर करण्यात येणारे प्रस्ताव विहित तपासणी सूचीसह सोबतच्या जोडपत्र अ सह सादर करावेत. सदर जोडपत्र अ सह विहित पद्धतीने प्राप्त होणाऱ्या प्रस्तावावरच संबंधित कार्यासनाने यथोचित कार्यवाही करावी. म्हणजे हे सदर जोडपत्र अ कोणते ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षित वाहतूक व्यवस्थेच्या अनुषंगाने जिल्हा स्कूल बस सुरक्षितता समितीच्या बैठकामध्ये खाजगी वाहनाद्वारे क्षमतेइतक्याच शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करण्याबाबत खबरदारी घेण्यात यावी. ज्या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांची सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमार्फत वाहतूक व्यवस्था केली जाते त्या ठिकाणच्या वाहन चालक, वाहक यांच्यासाठी जाणीव जागृती करण्याचे कार्यक्रम परिवहन विभागाने राबवावे. आता या ठिकाणी आपण तपासणी सूची कोणती, या ठिकाणी आपण तपासणी सूची पाहणार आहोत. दिनांक 24 सप्टेंबर 2024च्या सोबतचे जोडपत्र अ म्हणजे तपासणी सूची जोडपत्र अ जोडणे आवश्यक आहे. आता हे कोणकोणते जोडपत्र या ठिकाणी पाहूया. शाळा परिसरात CCTV बसवलेले आहेत नाहीत. तक्रार पेटी म्हणजे ई बॉक्स, शाळेमध्ये तक्रार पेटी बसवण्यात आली आहे का? असल्यास दर आठवड्यात शेवटी सदर पेटी संबंधित प्रतिनिधीच्या समक्ष उघडण्यात येते का? विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापन करण्यात आली आहे का? असल्यास समितीच्या नियमित बैठका झाल्या आहेत का? कंत्राटी तत्वावर नियुक्त कर्मचारी असल्यास त्यांची चारित्र्य पडताळणी करण्यात आली आहे का?
पूर्व प्राथमिक प्राथमिक वर्गातील सर्व विद्यार्थी व इयत्ता सहावीपासून पुढील वर्गात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनीकरिता स्वच्छतागृहामध्ये महिला मदतनीस नियुक्त केली आहे का? सखी सावित्री समितीच्या नियमित बैठका झाल्या आहेत का? शाळा स्तरावर विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्याच्या दृष्टीने महिन्यातील एका शनिवारी प्रशिक्षण आयोजित केले जाते का? आता वाहतूक व्यवस्थेसंदर्भात सुरक्षा. शाळेमार्फत विद्यार्थ्याची वाहतूक शाळेच्या वाहनाद्वारे होते का? असल्यास विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने वाहनात GPS यंत्रणा आणि पॅनिक बटन उपलब्ध करून दिले आहेत का? शाळेमार्फत पुरवण्यात येणाऱ्या खाजगी वाहनामध्ये स्त्री मदतनीस नियुक्त आहे काय? शाळेच्या अधिकृत वाहतूक सेवे व्यतिरिक्त अन्य खाजगी वाहनाद्वारे विद्यार्थ्याची वाहतूक होत असल्यास विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेसंदर्भात पालकाकडून हमीपत्र घेण्यात आले आहे का? शाळा प्रशासनाद्वारे गठीत परिवहन समितीच्या नियमित बैठका झाल्या आहेत का? आता RT आधार व्हॅलिडेशन. शाळेतील विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांकाचे वर्गनिहाय यादी आधार लिंकेज व्हॅलिडेशन रिपोर्टसोबत जोडला आहे का? म्हणजे आता हे जे जोडपत्र आहेत, हे जे तपासणी सूची आहे, जोडपत्र, हे सर्व याला जोडावं लागतील, तेव्हाच आपल्या शाळेला मान्यता, खाजगी शाळांना मान्यता किंवा ह्या ज्या विषय दिलेला आपल्याला वरती, हा जो विषय आहे, शाळा मान्यता दर्जावाढ, नवीन वर्ग मान्यता, विविध बोर्डाच्या शाळांना ना हरकत प्रमाणपत्र देणे, अनुदानाचा टप्पा निश्चित करणे, अतिरिक्त तुकडी मंजूर करणे, माध्यम बदल संदर्भातील तपासणी सूचीमध्ये सुधारणा करण्याबाबत हे जर आपल्याला आवश्यक असेल खाजगी शाळांना, तर त्याला आपल्याला तपासणी सूचीमध्ये जे मी तुम्हाला आता खाली वाचून दाखवलेले आहेत, ते या ठिकाणी हे सर्व गोष्टी भरून देणे आवश्यक आहेत. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.